हे जर व्यासपीठ आपण सर्वांनी बघितलं तर अनेक दिग्गज नेते या व्यासपीठावर आहेत क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर अनेक राजकारणातले मोठे मोठे खेळाडू या व्यासपीठावर बसलेले आहेत अजितदादांच्या बाबतीत बोलायचं झालं आणि बॉलिंगच्या स्टाईलमध्ये बोलायचं झालं तर दादा यॉर्कर टाकणारे आहेत फास्ट बॉलर आहेत त्यांच्या स्पीडचं काही प्रमाणात बॅट्समनला भीती वाटते चंद्रकांत दादा इथं आहेत कधी बॅटिंग करतात कधी बॉलिंग करतात पण मिडियम पेस बॉलर आहेत पण बॉलिंग पण चांगली टाकत असतात जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं कधी ऑफ स्पिन टाकतात कधी लेग स्पिन टाकतात कधी गुगली टाकतात आणि कधीकधी बॉल हातातच असतो पण आम्हाला बॅट्समनला असं वाटतं की बॉलिंग सुद्धा तिथं टाकली अतिशय दिग्गज असे नेते या व्यासपीठावर आहे आणि या व्यासपीठावर आमच्यासारखे नौखे खेळाडू वयाली कमी बॅट हातात एवढे मोठे खेळाडू आपल्याला बॉलिंग टाकतायत जमेल तसा बॉल मारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर या पवित्र भूमीने अनेक मोठे नेते या देशाला आणि राज्याला दिले कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब लोकशाही अण्णाभाऊ साठे क्रांतिसिंहजी नाना पाटील कैलासवासीय राजाराम बापू कैलासवासीय नागनाथ अण्णा नायकवडी कैलासवासी वसंतदा पाटील कैलासवासी पतंगरावजी कदम साहेब कैलासवासी आर आर आबा त्याच्याचबरोबर आत्ताच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये या परिसराचं नाव ज्यांनी पुढं नेलं आणि मनापासून या जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी प्रयत्न करतात असे जयंत पाटील साहेब त्याच्याचबरोबर या परिसरामध्ये ज्यांचं कार्यक्षेत्र होतं जे या परिसरामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांच्या भवितव्यासाठी काम करायचे असे आपल्या सर्वांचेच लाडके एन डी पाटील साहेब आपण तसं बघितलं तर या ज्या सर्व संस्था आहेत या संस्था अतिशय महत्वाच्या संस्था आहेत आपण जर बघितलं तर महात्मा फुलं फुले क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांनी प्रयत्न केले लढा लढला म्हणून बहुजन समाजातल्या मुलामुलींना शिकता आलं आणि त्यांचाच वारसा विचारा विचाराचा विचाराचा वारसा जर कोणी पुढे नेला असेल तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो नेला आणि नंतरच्या काळामध्ये एन डी पाटील साहेब असतील त्याच्याचबरोबर आमच्या माई असतील यांनी तो विचाराचा वारसा हा पुढे नेला ह्या ज्या संस्था आहेत एन डी बामा नेहमी म्हणायचे की ह्या ज्या संस्था आहेत फक्त संस्था नसून हा एक विचार आहे आणि हा विचार जपण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांचे तेच कार्य हे सर्व दिग्गज नेते आपण सर्वजण या ठिकाणी करत आहात एन डी पाटील साहेबांबद्दल बोलायचं झालं सा तर अतिशय कष्ट करणारं व्यक्तिमत्व कर्मवीर भावराच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये व शिक्षण शिका या योजनेच्या अंतर्गत त्यांचं शिक्षण झालं आणि त्यानंतर त्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून त्याच्यानंतर मॅनेजिंग काउन्सिलचा मेंबर म्हणून खूप चांगलं काम केलं रयतमध्ये काम करत असताना स्वतः विविध शाळेमध्ये ते जायचे शाळा कशी आहे काय अडचण आहे हे समजून घ्यायचे आणि त्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिकपणे त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला त्याच्याचबरोबर आपल्या माईंच्याबद्दल बोलायचं झालं ज्या पद्धतीने महात्मा फुलेंना जर पाठीमागे ताकद जर कोणी दिली असेल तर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी दिली त्याच्याचबरोबर कौरव कर्मवीर भाऊराव अण्णांच्या बाबतीत बोलायचं झालं तर लक्ष्मीबाईंनी त्यांना ताकद दिली त्यांचाच वारसा विचाराचा वारसा पुढे घेऊन जात असताना आमच्या माईंनी एन डी पाटील साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहून राजकारण समाजकारण शैक्षणिक संस्थेमध्ये खूप असे मोल्याचं काम तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा अभिमान हा आम्हा सर्वांना आहे एन डी पाटील साहेबांच्या राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे कदाचित अठरा वर्ष ते आमदार होते मंत्री होते त्याच्याचबरोबर शेकाप या पक्षाचे प्रमुख नेते होते आणि जेव्हा केव्हा आमदार असायचं त्यांचं भाषण जेव्हा विधिमंडळामध्ये ते व्हायचं तेव्हा सर्व पत्रकार नेते मंत्री हे सर्व आवर्जून ते भाषण ऐकण्यासाठी तिथं येत होते कारण त्यांच्या भाषणामध्ये फक्त बोलायचं म्हणून काही मुद्दे नव्हते त्यांच्या भाषणामध्ये अभ्यासू मुद्दे असायचे आणि त्या मुद्द्याच्या माध्यमातून या राज्याचा खऱ्या अर्थाने विकास हा झाला असता जेव्हा केव्हा आम्ही त्यांना भेटलोय तेव्हा त्यांच्या हातामध्ये एक पुस्तक नेहमी नेहमी बघितलेलं आहे आणि असं म्हणलं जातं की त्यांच्या हातामध्ये एकदा एक पुस्तक आलं सकाळी जर पुस्तक सुरू केलं तर संध्याकाळपर्यंत ते पुस्तक संपून जायचं एवढं त्यांना वाचण्याची आवड होती आदरणीय पवार एन डी पाटील साहेबांनी एकत्रित काम केलं कदाचित माईच योग्य पद्धतीने सांगू शकतील पण जेव्हा केव्हा राजकीय दृष्टिकोनातून एन डी पाटील साहेब बोलायचे तेव्हा बहुतांश वेळेस पवारसाहेबांबद्दल त्यांनी टीकाच केली असावी पण ती टीका करत असताना ती सकारात्मक टीका असायची आजच्या काळासारखी खालच्या लेवलला जाऊन टीका कुणी तिथं करत नव्हतं आणि मग ते टीका करायचे पण जेव्हा केव्हा एखादा चांगला कौटुंबिक विषय असेल सामाजिक विषय असेल ते दोघं एकत्रित यायचे नेहमी ते म्हणायचे की राजकारणामध्ये आम्ही टीका करत असलो तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आहो आणि समाजकारणामध्ये काम करणारे दोन दिग्गज म्हणून आम्ही एकत्रित राहून हो, काहीतरी सकारात्मक करण्याचा विचार तिथं करत असतो असं एन डी पाटील साहेब तिथं म्हणायचे खरं तर एक एक किस्सा सांगतो अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं चांगलं भाषण झालं मग मला दादांचा फोन आला अजित दादांचा फोन आला त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं अजून चांगलं चांगल कर त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो म्हणलं काय अरे भाषण देत असताना अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्या कॅमेरा असतो जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं आता ते गावकीचा विचार करतात पण भाऊकीला कुठंतरी विसरलेले आहेत अर्थमंत्री आहेत कुठंतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो एकोणीसशे ऐंशीच्या काळामध्ये पुलोदचं सरकार होतं तेव्हा एन डी पाटील साहेब सहकार मंत्री होते काही कारणात ते सरकार टिकू शकलं नाही ज्या दिवशी सरकार पडलं त्या दिवशी एन डी पाटील साहेबांनी जे शासकीय बंगला आहे तो तिथं सोडला आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर अनेक लोक पाच पाच महिने झाले तरी बंगला सोडत नाहीत पण तो बंगला त्यांनी सोडला तिथून जी शासनाची गाडी होती ती सोडून दिली स्वतः ते सेंट्रल पुणे मुंबई सेंट्रलला गेले तिथून बस मध्ये बसले आणि परत ते कोल्हापूरला तिथे आले अशा विचाराचे नेते त्या काळामध्ये तिथे काही मुली सांगितलं मी चाळीस लाख देतोय दादांनी चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं वा, आणि अजून एक पूज्य वाढवावं बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील वा आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य होती आणि दादा अजून एक पूज्य होती तेवढंच बाकी राहिलं होतं फार चुरू चुरु चुरू चुरू बोलत होत म्हणलं गाडी फार फास्ट चाललेली आज आर आरची जयंती आहे मी आर आर पाटील जयंत पाटील दिलीप वसाई पाटील आम्ही सगळेजण एका नव्वद शिरलो नव्वदला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्याच्यात आर आर दुर्दैवानी आर आरला काही गोष्टी मी सांगितल्या सांगलीमध्येच सांगितलेल्या त्यानं ऐकलं नाही जाताना मला वाटलं दादा तुझं ऐकला असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो मी सांगण्याकरताच सांगत असतो निर्व्यसनी राहायचं त्याच्याच करता मी सांगत होतो लोकांना बरं नाही वाटत बघा शरे सभेत आर आरची काढली अरे मी काय काढली मी चांगलं सांगायला गेलो वाईट काय सांगितलं त्याच्यामुळं आम्ही सगळेजण नव्वदला आलो नव्वदला पण आम्ही ज्युनियर होतो पंच्याण्णव आलं आम्ही ज्युनियरच नव्याण्णव आलं आम्ही जुनियरच नव्याण्णवला तर विलासराव देशमुख जयंतराव आठवत असेल मुख्यमंत्री आघाडी करणार आघाडीकरता कसं करायचं काय करायचं त्यावेळेस साहेब प्रफुल्ल पटेल त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील विजयसिंह मोहिते पाटील त्याच्यामध्ये मधुकर पिचड पंचकड भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते होते मी आरा आर जयंतराव आणि आमचे दिलीपचे पाटील खूप दिवसाचीच वाया चालली होती शेवटी काय करायचं तर चौद गेलून मेट्रो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण बघत बसलो म्हणजे आता काय करायचं हे सांगतील तसं सा आपण ऐकायचं म्हणजे कुठली नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चारला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागली ला। परंतु काही काही जण पहिल्या टबला त्यांना वाटत की मी मोठा झाला पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता आता मला मी माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ली द्यायला लागले मला तर काही कळतच नाही त्यांच अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काही मी सांगितलं किंवा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे भावकीकडे पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण त्याच्यामुळं माझ्या कुणी मागे लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक अक्षर बोलणार में में मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे मग की मी कधी तुमच्या कुणावर टप्पी केली काय कारण तुम्ही तुमच्या विचारांनी चाललं मी माझ्या विचारांनी चाललो आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचंय महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा त्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही आणि त्यामुळं मला तर मगाशी त्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं आणि जयंतराव गेले मला वाटलं की मला एकाने सांगितलं रोहितने सांगितलं जयंत पाटलांचं बारा वाजता काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टर मधनं जायचं अर म्हणलं माझं भाषण ऐकायला की दोघं नाहीये मी ना तरी सगळं ठरवलेलं होतं हे बोलून मात्र गेली